नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
बाबासाहेबांनी गुरु समान मानलं त्या संत गाडगेबाबांच्या विचाराला आणि कार्याला त्रिवार वंदन. म्हणून गाडगेबाबा वऱ्हाडी भाषेत सतत म्हणायचे, बाबा रे मले तो देव कधीच दिसला नाही, तुम्हाला कधी दिसला? देव कुठे बाबा? देव देवळात नाही, मंदिरात नाही, देव आहे तो फक्त माणसाच्या कार्यामध्ये, त्यांच्या वर्तनामध्ये आणि त्यांच्या चालचलनामध्ये. संत गाडगेबाबांच्या मनातील आणि रूपातील देव या काव्यरूपी सादर करीत आहे. करता देव देव गाडी अपघात होई, करता देव देव गाडी अपघात होई, उचलाया कुणी देव येत नाही, उचलाया कुणी देव येत नाही. केला मी धावा 33 कोटी देवा, केला मी धावा 33 कोटी देवा, वाचविण्या जीव एक तरी यावा, वाचविण्या जीव एक तरी यावा. तेव्हा माणसाची माणसाला, तेव्हा माणसाची माणसाला येते बघा किव, माणूसच वाचवतो माणसाचा जीव, माणूसच वाचवतो माणसाचा जीव. म्हणून माणसामध्येच पाहावा आपण खरा देव, म्हणून माणसामध्येच पाहावा आपण खरा देव. हा देव जर का बघायचा असेल तर बघा, भल्या पहाटे देवदर्शनाला जाणाऱ्या गाडीचा भल्या पहाटे 4 वाजता अपघात होतो आणि त्या गाडीचा अपघात होताना त्या घरातील कर्ता पुरुष व गंभीर जखमी होतो आणि सर्वजण नातेवाईक देवाचा धावा करीत असतात, परंतु 33 कोटी देवापैकी एकही देव त्यांच्या मदतीला येत नाही. आणि मग त्या रस्त्याने चालता चालता या जाताना आमच्या लोखंडे साहेबांची गाडी येते आणि ते थांबवतात आणि पटकन त्या मुलाला गाडीमध्ये टाकतात आणि निफाडच्या दवाखान्यात घेऊन जातात. तेव्हा ती लोक म्हणतात, लोखंडे साहेब तुम्ही आम्हाला देवासारखे भेटलात, आमच्या मुलाला दवाखान्यापर्यंत पोहोचवलं. आणि ज्यावेळी डॉक्टर पेशंट बघतात आणि बघितल्यानंतर म्हणतात ऑपरेशन करावं लागेल, CT scan करावं लागेल आणि याला 15 ते 20 हजार रुपये खर्च लागेल. आणि त्यावेळी दवाखान्याच्या शेजारी असले आणि समोर बसलेले आमचे पंकज खरे साहेब असतात आणि ते लगेच त्यांना 15 ते 20 हजार रुपये देतात आणि ते पैसे दवाखाना डॉक्टर लगेच त्यांच्या इलाजाला लागतात. मग जेव्हा ते पैसे वापस घेऊन येतात नातेवाईक गाडीतून, तेव्हा खरे साहेबांना म्हणतात, खरे साहेब तुम्ही आम्हाला देवासारखे भेटलात, आम्हाला आयत्यावेळी पैशांची मदत केली. ते पैसे घेऊन डॉक्टर फटाफट CT scan करतात, ऑपरेशन करतात आणि पेशंट जेव्हा 2-3 दिवस ॲडमिट असतं आणि त्यानंतर जेव्हा घरी जायची वेळ येते, सर्व नातेवाईक आणि पेशंट जेव्हा डॉक्टर साहेबांच्या कॅबिनला जातात तेव्हा डॉक्टर साहेबांच्या कॅबिनला जाऊन सगळेजण म्हणतात, डॉक्टर साहेब तुम्ही आमच्या मुलाला वाचवलं, तुम्ही आम्हाला देवासारखे भेटलात. हे तिन्ही देव कुणी ब्रह्मा विष्णू महेश नव्हते, तर हे माणसातीलच देव होते. आणि या गाडगेबाबांच्या विचाराने देव आणि देव्हारा एकाच जागी बसले देव बारा, देव आणि देव्हारा एकाच जागी बसले देव बारा, या सर्वांना बाजूला सारा आणि त्रिशरण पंचशील अंगीकारा, या सर्वांना बाजूला सारा आणि त्रिशरण पंचशील अंगीकारा. जेव्हा त्रिशरण पंचशीलाची वाणी पडेल तुमच्या कानी, जेव्हा त्रिशरण पंचशीलाची वाणी पडेल तुमच्या कानी, येणार नाहीत तुम्हाला इतर देवांच्या आठवणी, येणार नाहीत तुम्हाला इतर देवांच्या आठवणी, येणार नाहीत तुम्हाला इतर देवांच्या आठवणी. मी नितीन मोरे, नाशिक. जय भीम.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.